Hello friends, welcome to our channel. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण MHADA ट्वेंटी ट्वेंटी फाय पुण्याच्या top five one B H K site बघणार आहोत. याआधी आपण two B H K top ten site बघितल्या किंवा टॉप प्रोजेक्ट्स इन पुणे बघितले. जर तुम्ही ते बघितले नसेल तर नक्की बघा, कारण तुम्हाला तुमचा स्वप्नातलं घर चूज करण्यासाठी ते मदत करतील. तर तर आज आपण पुण्याच्या top five one B H K sites बघणार आहोत. तर मित्रांनो, MHADA ट्वेंटी ट्वेंटी फायच्या शेवटची तारीख ही वीस नोव्हेंबर आहे सध्या तरी, अजून एक्सटेंड झाली नाही. जर जर तुम्ही अप्लाय केलं नसेल किंवा ई एम डी रक्कम भरली नसेल तर ती वीस तारखेपर्यंत नक्की भरा. ते आपल्याला उद्या समजेलच की एक्सटेंड होणार आहे का नाही. तरीही गाफील न राहता आपले पेमेंट ई एम डी अर्ज व हे भरून टाका. तर मित्रांनो, आता बघूया टॉप फाईव्ह MHADA पुण्याच्या आणि त्या सर्व one B H K sites. मित्रांनो, तर कन्फ्यूज होऊ नका, only one B H K sites आज आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, फर्स्ट कोणती साईट्स असेल ती, तर ती आहे top tower Wakad one B H K. मित्रांनो, स्कीम कोड आहे नाईन वन सिक्स. इथे लिटिगेशन आहे का मित्रांनो? तर नाही, कसलंही लिटिगेशन नाही. लोकेशन हे प्राईम लोकेशन आहे वाकड, अर्थातच near Phoenix Mall of the Millennium. हे मॉल सर्वांनाच माहीत असेल एक, तर ते त्या त्याच्या बाजूलाच ही साईट्स आहे मित्रांनो. फ्लॅट किती आहे मित्रांनो? तर इथे तब्बल पंचवीस फ्लॅट आहे आणि बाल्कनी सुद्धा आहे. आणि कॉस्टिंग सर्वात कमी, सर्व फ्लॅटच्या सर्वात कमी, अर्थातच वन बी एच के चौदा लाख चोपन्न हजार इतका मॅक्झिमम पर्यंत तुम्हाला इथे जाऊ शकेल, plus some infra charges, stamp duty आणि रजिस्ट्रेशन. हे सर्व फ्लॅट कॉमन बिल्डिंगमध्ये आहे, ए बिल्डिंगमध्ये आहे. अर्थातच तुम्हाला ॲम्युनिटीजसुद्धा वापरायला भेटतील. ह्या वन बी एच के बाजूला two build two B H K, three B H K हे बिल्डरचे आहेत, त्यामुळे तुम्हाला सर्व ॲम्युनिटीज वापरायला भेटेल. अर्थातच तुम्हाला त्या ॲम्युनिटीजमुळे तुमचा मेंटेनन्स मंथली ही वाढू शकेल, तर हेही लक्षात ठेवा. तरी पोझिशन कधी आहे मित्रांनो? तर ही बिल्डिंग सध्या तरी कलरिंगचं काम चालू आहे. अर्थातच डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये तुम्हाला याचं पोझिशन भेटेल मित्रांनो. जर तुम्ही अप्लाय केलं नसेल तर नक्की करा मित्रांनो, ही एक चांगली संधी आहे. तर मित्रांनो, दुसरी साईट बघूया, ती कोणती आहे? तर ती आहे झेन इलाइट खराडी. अर्थात ही साईट पण एका प्राईम लोकेशन, अर्थातच Eon Eon I T park खराडीच्या बाजूलाच आहे आणि याचा स्कीम कोड आहे नाईन वन नाईन. येथेही कसलं लिटिगेशन नाही आणि तब्बल थर्टी टू फ्लॅट आहेत. अर्थातच तुम्हाला इथे लागण्याचे चान्सेसही जास्त आहे, कारण फ्लॅट जास्त आहे.
तर मित्रांनो, इथे बाल्कनी आहे का? तर यस. कॉस्टिंग ही तुमची पंधरा लाख चाळीस हजारापर्यंत मॅक्सिमम जाईल आणि प्लस स्टॅम्प ड्युटी, रजिस्ट्रेशन आणि इन्फ्रा चार्जेस, ते तुम्हाला एक्स्ट्रा जे चार्जेस असते ते दोन ते तीन लाख पकडून ठेवा की तेवढे येऊ शकतात फॉर वन बी एच के. कारण सध्याची स्टॅम्प ड्युटी ही पुण्याची सेवन पर्सेंट आहेत. अर्थातच पंधरा लाखाच्या सेवन पर्सेंट तुम्ही कॅल्क्युलेट करा, तेवढी तुमची स्टॅम्प ड्युटी लागेल. आणि रजिस्ट्रेशन चार्जेस हे जे गव्हर्नमेंटला द्यावे लागतात तेही तीस हजारापर्यंत असतात. तर तेही तुमच्याकडं जेव्हा तुम तुम्हाला फ्लॅट लागेल तेव्हा लवकरात लवकर असणे तुमच्या गरजेचे आहे. त्या हिशोबाने तुम्ही प्लॅनिंग करा मित्रांनो. आणि ही MHADAची बिल्डिंग आहे आणि ही पाच फ्लोअरची बिल्डिंग असल्या कारणाने ही सेपरेट आहे स्टार्टिंगलाच. अर्थातच तुम्हाला जेही अम्युनिटीज आहे ते वापरायला येथे मिळणार नाही मित्रांनो. याचं पोझिशन कधी आहे तर डिसेंबर दोन हजार सव्वीस, अर्थातच म्हणजेच की एका वर्षाच्या आत तुम्हाला याचं पोझिशन भेटेल, त्यामुळे तुम्ही येथे नक्की अप्लाय करू शकता. तर आता तिसरी साईट बघणार आहोत मित्रांनो, तर ती आहे सोलास्टा बिल्डिंग रावेत. येथे वन बी एच केचे पाच फ्लॅट आहे आणि बाल्कनीही आहे आणि तीन बाल्कनी आहे ड्राय बाल्कनी मिळून मित्रांनो. तर याचा स्कीम कोड आहे nine zero nine A, Solasta A building Ravet स आणि वन बी एच के. येथे टू बी एच के पण आहे, पण आपण ही हा व्हिडिओ फक्त वन बी एच केचे चांगले फ्लॅट बघणार बघत आहोत तरी, त्यामुळे मी या सोलास्टा बिल्डिंगला थर्ड क्रमांकावर देतोय कारण मला चांगली साईट वाटते. तर येथे लिटिगेशन आहे का मित्रांनो? तर नाही. लोकेशन ही चांगल्या स्थिती आहे रावेत, अर्थातच तुम्हाला मुंबई पुणे एक्सप्रेसवे दोन ते तीन किलोमीटरवर पडेल. बाल्कनी आहे तर यस, तीन बाल्कनी आहे इन्क्लुडिंग ड्राय बाल्कनी. तर आणि कॉस्टिंग किती जाते तर बावीस लाख सत्याहत्तर हजारापर्यंत तुम्हाला येथे कॉस्टिंग जाऊ शकते. आणि हे सर्व फ्लॅट टॉपवर असल्या कारणाने, अर्थातच सोळाव्या, सतराव्या, अठराव्या, एकोणीसाव्या, विसाव्या ह्या फ्लोअरला असल्या कारणाने याचे फ्लोअर राईज, पुण्यामध्ये फ्लोअर राईज कन्सेप्ट आहे की जसं जसं तुम्ही वरती फ्लॅट घेसाल तशी तुमची कॉस्टिंग वाढत जाईल. त्या अर्थानेच येथे बावीस लाख सत्याहत्तर हजार ही कॉस्टिंग ठेवली असं मला तरी वाटतं. आणि हे सर्व फ्लॅट कॉमन बिल्डिंगमध्ये आहे. आपण याचा एक सेपरेट व्हिडिओ पण बनवलेला आहे, जर तुम्ही तो बघितला नसेल तर नक्की बघा. तर हे सर्व कॉमन बिल्डिंगमध्ये आहे, अर्थातच तुम्हाला ह्या साईटच्या ॲम्युनिटीजसुद्धा वापरायला मिळतील. आणि पोझिशन ही डिसेंबर दोन हजार पंचवीस, अर्थातच ही रेडी पोझिशन बिल्डिंग आहे. कलर वगैरे संपूर्ण झालेला आहे, तरी ही रेडी पोझिशन आहे मित्रांनो. तर मित्रांनो पुढची साईट बघूया ती कोणती असेल तर शेवटची आणि पाच सॉरी चौथी स्लाइड आहे ही.
तर मित्रांनो, चौथी slide nine two four B, scheme code nine two four B, Gangadham tower, Bibwewadi. तर इथे सर्व इथे one B H K, two B H K आणि वन आर के पण आहे. तर आपण आज वन बी एच के बघतोय, त्यामुळे ह्या साईटला मी चार नंबरवर ठेवतोय, कारण हा एक चांगला टॉप फाईव्हमध्ये आहे, कारण चांगला प्रोजेक्ट आहे. बिल्डिंग ही रेडी पोझिशनमध्ये आहे आणि ही बिल्डिंग ह्या चित्रात दिसल्याप्रमाणे हे सर्व बिल्डरचे फ्लॅट आहे आणि इकडे ह्या याच्या बाजूलाच ही MHADAची बिल्डिंग आहे. तर याचं लोकेशन बी तुम्हाला माहितीच आहे, मार्केट यार्डच्या बाजूला आणि शंकर महाराज मठच्या जवळच बिबवेवाडी येथे हे लोकेशन आहे. येथे तब्बल फ्लॅट वन बी एच केचे सव्वीस आणि टू बी एच केचे अठरा. तर ह्या स्लाइडमध्ये आपण फक्त वन बी एच केवर कॉन्सन्ट्रेट करतोय, <clears throat> त्यामुळे वन बी एच केचे इथे सव्वीस फ्लॅट आहे. बाल्कनी आहे का मित्रांनो? तर येस. कॉस्टिंग किती जाते वन बी एच केची? तर ती सतरा लाखात ते एकोणीस लाख एवढी जाते. सेपरेट MHADAची बिल्डिंग आहे आणि ही रेडी पोझिशन बिल्डिंग आहे. अर्थातच तुमचा फ्लॅट लागल्यानंतर तुम्ही दोन ते तीन महिन्यात येथे शिफ्ट होऊ शकता. येथे ओ सी रिसीव्ह असं आहे. तर मित्रांनो, ही एक चांगली साईट आहे आणि म्हणूनच ही टॉप फाईव्हमध्ये ह्या वेळेसच्या आपल्या पुणे MHADA ट्वेंटी ट्वेंटी फायच्या लॉटरीमध्ये आहे. तर पाचवी आणि शेवटची साईट बघूया मित्रांनो, तर ती कोणती असेल वन बी एच के टॉपमध्ये? तर ती आहे मित्रांनो scheme code nine two one, the Camellia phase one, Wakad one B H K. तर मित्रांनो, इथे कसलंही लिटिगेशन नाही. लोकेशन ही वाकड हिंजेवाडी रोड. जर तुम्ही हिंजेवाडी एरियात जॉब करत असाल तर हे लोकेशन एक चांगलं आहे, रेंटही चांगलं भेटेल आणि तुम्ही स्वतः राहण्याच्या उद्दिष्टाने बघत असाल तर हे एक चांगलं लोकेशन आहे, कारण बाजूलाच राहुल रोहन राहुल इंटरनॅशनल स्कूल आहे आणि हिंजेवाडीची मेट्रो ही तुम्हाला जवळ आहे. त्यामुळे तुम्ही येथे नक्की अप्लाय करू शकता. तुमच्या बाल्कनीतून सुद्धा तुम्हाला मेट्रो दिसू शकेल, एवढी जवळ आहे. तर कॉस्टिंग याची वीस लाखापर्यंत जाते मित्रांनो, plus some stamp duty, infra charges आणि रजिस्ट्रेशन चार्जेस. आणि पोझिशन ही जून दोन हजार सव्वीस आहे. हे सर्व कॉमन बिल्डिंगमध्ये आहे. अर्थातच तुम्हाला इथे ॲम्युनिटीज वापरायला भेटेलच आणि तुमचा यामुळे मेंटेनन्सही वाढू शकतो. तर हे सर्व कॉमन बिल्डिंगमध्ये आहे. आणि महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, येथे बाल्कनी नाही, त्यामुळे जर बाल्कनी असली असती तर नक्कीच हा प्रोजेक्ट टॉप फाईव्हमध्ये दोन किंवा तीन वर असला असता, पण बाल्कनी नसल्यामुळे मी या प्रोजेक्टला पाचव्या नंबरवर घेतला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, हे प्रोजेक्ट कसे आहे व कोणते अजून ॲड करू शकतो यामध्ये, हेही मला नक्की कळवा. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. बघूया उद्या डेट एक्सटेंड होते का नाही या लॉटरीची किंवा तीच राहते. निवडणुकीचं वातावरण आहे तरी काहीही होऊ शकते. तर तरी जर तुम्ही फॉर्म आणि ई एम डी रक्कम भरली नसेल तर नक्की भरा. सध्या तरी इथेच थांबूया. चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊया. धन्यवाद मित्रांनो.